tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
Sachin Bhaiya का?
हा, बोलतोय.
हां.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात.
हॅलो.
हॅलो.
हां सर, माझ्याबरोबर म्हणलं एक स्कॅम झाला होता.
बस स्कॅम चालता. तुझ्यासोबत कोण आहे कॉन्फरन्स होता?
हां, ते सर आहेत ज्यांनी हे केलं.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार सर.
हॅलो.
हॅलो.
हा, काय रे, बोल ना रे, बोलत बाळा, तुझं काय विषय बोल ना.
हां, बोलतोय मी. ते राज जो आहे ना, मी त्या राजला मी जॉईन केलं होतं त्याला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. ह्या मुलाचं मला ऐकून घेऊ द्या. ए मुलं, बाळा, काय तुझा विषय रे? हॅलो.
हॅलो.
ए पोरा, बोल ना, तुला ऐकू येत नाही का बाळा माझं?
मीच बोलतोय ना.
तुम्हीच बोलताय का? बरं, हा, काय विषय?
हां, मग मी काय सांगतो ऐका, मी त्याला जॉईन केलं होतं एक 5-6 महिन्याखाली. तर जॉईन केल्यानंतर माझं कर्तव्य, मी त्याला जॉईन केलं. मग त्याला त्या
एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव काय म्हणलो?
महेश काळे.
महेश काळे. कुठून बोलतोय तुम्ही?
मी लातूरून बोलतोय.
लातूरून. बरं, हा मुलगा कुठला आहे?
हां.
सर.
हे राज
राज
सोलापूर.
राज कदम.
राज कदम. ए अरे, तू येडा आहे का रे? ए पैगान्या, तुला पहिलं कॉन्फरन्स घेतोस तू, तुझी अडचण तर सांग ना, काय तुझी? तू अनोळखी माणसाला डायरेक्ट कॉन्फरन्स घेतो बाळा, तुला कळत नाही का रे? मूर्ख आहे का तू? तुझी अडचण तर सांग ना मला, काय आहे? हॅलो राज कदम.
हां सर.
अरे बाळा बोल रे, तुझी अडचण काय मला सांग ना पहिले. तू अडचण सांगायच्या अगोदरच तू कॉन्फरन्स घेतो समोरच्या व्यक्तीला. मला काय बोलू समोरच्या व्यक्तीला?
हां सर, सांगतो.
नाव सांग तुझं.
माझं नाव राज कदम.
राज कदम. कुठून बोलतो बाळा तू?
मी सोलापूर मंगळवेढा सर.
सोलापूर मंगळवेढा का? बर, काय विषय?
सर, हे महेश सर आहेत, त्यांनी मला एक 5 महिन्याखाली जॉईन केलं होता नेटवर्क मार्केटिंगमध्ये.
Network share market.
हां.
बर, हा.
मग ह्यांच्याबरोबर अजून एक ते हे आहेत, सर आहेत, त्यांनी काय केलं आहे, आमच्या दोघांचे पण पैसे घेतले त्यांनी. आता ते फोन पण उचलत नाहीत आणि काहीच करत नाहीत.
मला पूर्ण माहिती दे म्हणजे मला कळेल जसं. हं? ठीक आहे बाळा, पूर्ण माहिती सांग. नेटवर्क मार्केटिंगच्या नावानं तुला काय फसवणूक केलीत काय नाही?
हां.
काय फसवणूक केलीत?
सर, माझे 30,000 रुपये सरांनी त्या घेतले.
30,000 रुपये तुझ्याकडून घेतलेत?
हो.
बर, काय करतोय तू?
मी सर स्टुडंट आहे.
स्टुडंट. कितवीला आहे कॉलेजला?
मी 12वीला आहे सर.
12वीला. कुठे, कुठलं कॉलेज आहे?
इथं मंगळवेढ्यात आहे सर.
मंगळवेढा. आई वडील काय करतात?
आई वडील सर शिक्षक आहेत, वडील शिक्षक आहेत.
आई वडील शिक्षक आहेत. हे सगळं तू कारस्थान केलेलं आई वडिलांना माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
बर, मग काय म्हणतात?
काय सर ते पैसेच देण्या माघारी.
पैसे द्या माघारी. बरं, किती किती महिन्याची गोष्ट आहे?
ही सर 5 महिन्याची गोष्ट आहे.
5 महिन्याची का? बरं, ह्यांचं तुझं कॉन्टॅक्ट कुठून झालं?
हे महेश सरांनी सर जोडलेलं मला.
Hello hello hello.
कुठले सर? एक मिनिट, एक मिनिट ऐकून द्या, पूर्ण पूर्ण ऐकू द्या मला. कुठून?
Mahesh sir.
Mahesh sir कुठला आहे तू?
मी लातूरचा आहे.
बर, आणि तुला कुठून कॉन्टॅक्ट भेटला याचं रे बाळा?
मी सांगतो की तुम्हाला व्यवस्थित.
सर एक मिनिट थांब, तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट थांबा, पूर्ण माहिती काढून घेऊ द्या मुलाकडून.
मी
हा मला डायरेक्ट मी डायरेक्ट कॉन्फरन्स घेतोय.
हो बरं.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup महाराष्ट्र राज्य, इतर पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय.
हां.
पण ह्याचं सांगण्याचा अर्थ म्हणजे ह्यांना पूर्ण सांगावं लागेल ना मला पूर्ण माहिती. सांगायच्या अगोदरच पूर्ण कॉन्फरन्स घेतलोय ना.
हो, बरोबर आहे.
ए बाळा बोल रे मला, ह्यांचं तुझं कॉन्टॅक्ट कुठून झालं?
इंस्टाग्रामवरनं सर. काय झालं होतं, मी एक सरांकडे फॉर्म फिलअप केला होता.
बर.
मग ते त्यांनी मला मग कॉल केला होता.
बर.
मग ते त्यांनी मला मग असं सगळं सांगितलं आणि ते 30,000 रुपये घेतलं माझ्याकडनं आणि आता फोन पण उचलत नाहीत आणि फोन उचलला तरी पण हे करते, ते देत नाही पैसे हे ते
बर.
कंपनीला दिले आहेत आणि असं आणि ते आणि ते म्हणतात आणि फोन.
12वीला आहे कॉलेजला?
हां.
बर, मला सांग, असे धंदे करायचे तुला काय गरज आहे रे? शेअर मार्केटिंगच्या नावानं भरपूर फसवणूक होतात, तुला काय गरज? तुझे आई वडील शिक्षक आहेत म्हणतात, तुला ते शिक्षण दिलं तुला का? अरे आई वडील शिक्षक आहेत तुझे, काय टेम्पोररी आहेत का परमनंट आहेत?
नाही. Permanent sir.
कुठल्या हायस्कूलला?
इथं गावात.
जिल्हा परिषदला का?
हो.
जिल्हा परिषदला एक एक शिक्षकांना कमसे कम लाख लाख रुपयेपर्यंत पेमेंट आहे. किती वर्ष झालं शिक्षक आहे तुझे आई वडील?
खूप वर्ष झालं सर.
किती वर्ष?
तरी पण 10 वर्ष होत आले असतील.
किती भाऊ आहे तुम्ही?
मी एकटाच आहे सर.
एकटंच आहे का? मग एकटं आहे म्हणून असं कारस्थान करतो का? बहिणी?
बहीण एक आहे.
हा.
एक बहीण आहे.
बर. अरे बाळा, असं चुकीचं करायचं नाही. शेअर मार्केटिंगचे सगळं पूर्ण फ्रॉड आहे. पहिले तुला बोलतो, नंतर नैना बोलतो, ऐकून घे. टोटली फ्रॉड आहे. काय म्हणायचं? टोटली फ्रॉड आहे. रोजचे माझ्याकडे असे 250-300 कॉल असतात. काय?
हो.
हा, हे पूर्ण असे तुलाच होत नाही, भरपूर लोकांना फसवणूक होतं, पण तुला कळायला पाहिजे ना. आई वडील तुझे एवढे समजदार आहे आणि तू असे कारस्थान करतोय म्हणलं. कसं फोन पे केला का तू? का तुझ्याकडे डिटेल्स आहे का पाठवलेला?
गुगल पे केले सर.
किती एकदम केलेलं का थोड्या टप्प्या टप्पे?
पहिल्यांदा 15 केलते आणि पुन्हा बाकीचे केलते.
हम्म. काय म्हणून तुला सांगितले त्याने? काय म्हणून फसवणूक केली?
सर स्वप्न दाखवले, गाडी घेशील, पुन्हा घर बांधशील.
काय म्हणजे पूर्ण स्पष्ट सांग मला.
म्हणजे ते नेटवर्क मार्केटिंग चेन जोडायचे, म्हणजे लोक जोडले की पुन्हा पैसे भेटतात खाली.
हम्म हम्म.
मग ते आम्हाला कॉन्टॅक्ट देणार, कॉल करायचं रोज, पुन्हा असे म्हणून स्वप्न दाखवले की गाडी घेशील वर्षात, घर बांधशील, फिरायला जाशील,
बर. बर.
पुन्हा आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करशील.
आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करशील का? तुझ्या आई वडिलाला का पेमेंट नाही का? तुझ्या आई वडिलाला कमसे कम 50,000च्या पुढे पेमेंट असेल, बरोबर?
हो.
मग घर नाही का तुम्हाला राहायला?
आहे की.
बर, गाडी नाही का तुमच्याकडे?
गाडी आहे की.
मग असं का रे? हा, पागल आहे का? 12वीला आहे का खरं? तुझ्यासारखं अनाडी पण करत नाही मुलं. हा, अरे लोक काय पण भ्रम मध्ये टाकतात, तू भ्रम मध्ये पडतो का? तू गु खा म्हणल्यावर गु खातो का? बरं, मी बोललेलं तुला वाईट वाटेल. तुझ्या आई वडील काय बोलले नाही का बाळा तुला?
हं?
आई वडील तुझे काय बोलले नाही का?
बोलले कावले.
अरे बाळा, असं नसते, ऐकून घे. माझं बोलण्यात तुला राग येत असेल, पण माझा सांगण्याचा अर्थ उद्देश हेच की आपण कुठलंही काम करत असताना थोडं गडबड करायचं नाही, शांतपणे विचार करून करायचं. हो ठीक आहे, तुझ्या वयामध्ये कोणी पण करतात असं मान्य करतो मी, पण तुझ्या आई वडिलांना तर विचारलं पाहिजे ना. तुझ्या आई वडील एवढे सुशिक्षित आहे ते. हा, अरे बाळा, आता 5 महिने झाले का गोष्टीला?
हो.
बरं, ह्यांचं नाव काय? महेश पूर्ण?
माझं नाव महेश काळे आहे.
महेश काळे. कुठे असता तुम्ही?
मी लातूरहून बोलतोय.
लातूरमध्ये कुठे?
लातूरहून दर्जी बोरगाव इथे गाव आहे जवळ.
लातूर पासून दर्जी?
10 किलोमीटरवरती गाव येते माझं दर्जी बोरगाव.
पूर्ण नाव पूर्ण दर्जी का दर्जापूर?
दर्जी बोरगाव.
हा, मग आहेत ना पोरं तिथे, टायगर पोरं आहेत माझे. सरपंच पण माझ्याच ओळखीचं आहे.
हां, माहिती आहे.
एक मिनिट, कुठे असतं म्हणलं तुम्ही? दर्जीपूरमध्ये का?
हां, दर्जी बोरगाव.
अच्छा, काय नाव तुमचं पूर्ण?
माझं नाव महेश सुनील काळे.
महेश सुनील काळे. बरं, काय करताय तुम्ही?
हां. माझे वडील शेती करतात.
तुमचे वडील शेती करतात आणि तुम्ही?
मी आता सध्या सेकंड इयरला आहे.
सेकंडरीला. तू सेकंडरीला आहे का मला तू? बर, मग असे धंदे करायला कोण शिकवले तुला रे?
हां. नाही नाही, मी सांगतो तुम्हाला व्यवस्थित.
बर, बोल पूर्ण स्पष्ट मला.
काय झालं, मी इथे ह्या फॉरेवर जी कंपनी आहे, फॉरेवरमध्ये मी गेले 8 महिने जॉईन झालोय.
बर. बर.
जॉईन झाल्यानंतर मला रिझल्ट आला, म्हणजे समजा ना मी दोघा तिघांना जॉईन केलं असाच.
हम्म.
म्हणजे इथे कसं आहे, लोकांना रिक्रूट करून काम लावू शकतो, म्हणजे नेटवर्क मार्केटिंग टाईपचं आहे.
बर, तुला कोण सांगितलं असं हे?
त्याच प्रकारे मी हां,
तुला कोणी सांगितलं? तुला कुठून माहिती भेटली?
हे जे जे राजला जे सांगितलेत ना त्या सरनी, त्याच सरनी मला पण तेच सांगितले.
कुठल्या सराने?
हे नागपूरचं आहे.
नागपूरचं आहे. बर, मग तू तुझ्या तुझ्या अगोदर तुझ्या किती दिवसापासून अगोदर जोडलेलं होतं तू?
हां. मी राजच्या अगोदर एक 3-4 महिने अगोदर.
मग 3-4 महिन्यामध्ये तुला किती बेनिफिट फायदा भेटला तुला?
त्यात मला 14,000 रुपये भेटले होते.
14,000 भेटलाय. बर, नंतर?
हां. नंतर पुन्हा राज होता एक, राजचे पण मला 7,000 पडणार होते, पण ते काय झालं सरसोबत थोडं सरने काय केलं.
अरे दाद्या, ऐकून घे.
हम्म, हम्म.
तुला माहिती नसेल, तुझं वय किती आहे?
माझं वय आता 22 आहे.
22 आहे ना बाळा, ऐकून घे.
हं, हं,
हे लोक शेअर मार्केटिंग म्हणतात ना, सगळे फ्रॉड असतात. हे काय नसतं, फक्त त्यांनी येड्यात काय काढतात, फक्त तुम्ही एकमेकांना माणसं जोडा आणि त्यामधून तुम्हाला कमिशन कमिशन देतो, बरोबर असं बोलले ना?
हं, हं. हो ते. हां हां.
असंच ना मी बोलल्यासारखंच?
हो हो.
हा, एकमेकांना माणसं जोडा, तुम्हाला त्यामधून कमिशन भेटेल.
हं, हं.
मग तुम्हाला कमिशन भेटल्यावर तुमच्या समोरच्या पोरांना येड्यात काढून कमिशन घ्याल का? अरे तू पण थोडा विचार केला पाहिजे ना, तू सेक्रेटरीला म्हणतो कसं हा असं काय बाळा रे?
नाही आता. हो, विचार केला, विचार भरपूर केला.
हा.
त्याला पण मी समजावून सांगितलं राजला पुन्हा.
हम्म,
तर त्यांनी तुमची ओळख सांगितली मला, म्हणजे तुमचं नाव वगैरे सांगितलं, यांच्याशी बोलू म्हटलं.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला कॉल केला.
मग आता तू ह्यांचे पैसे कोण देणार आजचे आता?
आता बघा, मी राजला जॉईन मीच केलंय, म्हणजे मी केलंय म्हणजे हां, म्हणजे मी पैसे घेतले नाहीत त्याचे.
मग तू ह्याची जिम्मेदारी, ह्याची जिम्मेदारी तू घेतला बरोबर?
नाही नाही, मी जॉईन केलं पण माझे सगळे पैसे त्यानं, ते माझे सिनियर सर आहेत जे निश्चय नागपूरचं आहे ना, ते सिनियर आहेत माझ्यापेक्षा. हं?
पण नाही ना, तुझे सिनियर कोणी पण असू देणे घेणं नाही बाळा, ऐकून घे माझं.
कारण ऐक. हो हो. हं, हं.
पण ह्याच्याकडून तू जिम्मेदारी घेऊन ह्याच्याकडून तू पैसे घेतला ना?
मी नाही घेतले पैसे, मी घेतलंच नाही माझ्या.
मध्यस्थी, अरे मला सांग दाद्या, तू मध्यस्थी असूनच पैसे घ्यायला लावला ना?
ऐका का, ऐका ऐका ऐका. नाही, मी राजला काय म्हटलं होतं, तू त्या सरांशी कनेक्ट राहा. सगळे कनेक्ट ना त्या सरांसोबत राहिले, फक्त माझी त्याची आयडी माझ्या डाऊनलाईन खाली झालती एवढंच बस.
हा, मग तुझ्या ते मध्यस्थी थोडं का नाही पण तुझ्याकडूनच जोडला ना हा मुलगा.
फक्त पैशांचं. हं. हां, माझ्याकडून जोडला.
मग ह्याचा अर्थ, ह्याचं काय विषय आता, ए तुला काय मदत, आता तुला काय मदत पाहिजे रे तुला राजा?
हं.
हॅलो.
अरे हा का गप बसतो रे, काय येडा आहे का पोरगा? काय मदत पाहिजे तुला आता?
ह्याने पैसे नाहीत घेतले सर. निश्चल सर म्हणून आहेत, त्यांनी घेतले.
बर. मग त्यांनी पैसे घेतले, मग आता तू मला सांग, ह्याच्या मध्यस्थीने तू तिथे गेलास ना?
हो.
यानं का तुला अगोदर ओळख होता का, त्यानं ओळख होता का ते समोरची व्यक्ती?
ह्यांनी त्यांची ओळख घातली.
हा, मग तेच मला सांगायचं अर्थ. आता तू तो समोरचा व्यक्ती काय म्हणतोय सर तो?
सर म्हणतोय काम कर मग पैसे देतो काढून, नाही तर देत नाही.
बघ, मग तुला कळायला पाहिजे ना रे. हा, असे फ्रॉड धंदे भरपूर करतात लोक. मग तुम्हाला कळायला पाहिजे, ह्या मुलाला पण तुला पण रे दाद्या, जे कोण महेश आहे ना, तुला पण कळायला पाहिजे की ह्यामध्ये त्यांनी त्यांचं बेनिफिट असतो, तुमचं बेनिफिट काही नाही.
हो ना.
तुम्हाला फक्त ते लांडग्याला फक्त रक्ताचा फक्त गोड लागला तसं तुम्हाला येड्यात काढला, त्यांना गोड लावून घेतली, थोडं गोड लावता तुम्हाला.
हो सर, ते तसंच केलं स्टार्टिंगला आम्ही.
हा, तसं तुम्हाला, तसं तुला गोड लावल्याशी एक हजार 5,000 रुपयाचे असं मुलांना फसवून माझ्याकडे आण म्हणून, मग तू केलास तुझ्या गोष्टीने.
हं, हं.
ह्याच्यात सगळ्यात मोठी चूक तुझी आहे, लक्षात ठेव.
हं.
सगळ्यात मोठी चूक तुझी आहे.
हो.
तुला कळायला पाहिजे ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त गरीबच मुलं फसतात मित्रा. गरिबांचीच मुलं पाहत ह्याच्यामध्ये भावनिक आता कोण येणार आहे त्यामध्ये? असं नसते ना, तुला पहिले अगोदर कळायला पाहिजे ना. तो काय म्हणतोय भडवत नागपूरवाला?
नागपूरवाला काय म्हणतोय आता, ते सेल अपलोड केली. आता समजा 5 महिने अगोदर पैसे घेतला त्याने, आता सेल अपलोड करतोय.
हम्म.
पैसे आता सेल अपलोड केला नाही ना काही नाही, ते पैसा खर्चलाय त्यानं.
हम्म.
हा, सेल अपलोड जर केले असती तर राजला पण मेसेज आला असता, मला पण मेसेज आला असता ईमेलवरती.
बर.
त्यानं आता पैसे खर्चला, आता म्हणतोय मी सेल अपलोड करतोय म्हणून. आणि ते सेल अपलोड करून कंपनीचे प्रोडक्ट देतोय आणि लायसन्स देतोय आणि मग जॉईन करतोय म्हणतोय.
नाही नाही, ते ऐकून घे, ते टोटली फ्रॉड आहे.
हां हां हां.
काय? टोटली फ्रॉड आहे. ह्याच्या पुढे तसं कुठल्याही गरीब मुलांना तसं करू नको. आणि तुला माहिती नसेल तर ऐकून घे मित्रा.
नाही नाही, मी सोडून दिलंय ते काम.
सोडून दिले ना, ऐकून घे, सोडून दे. आणि त्याचे फोन त्याला गोडीत जेवढं होईल ना तेवढे पैसे काढून गोडीत मागायचं, मुद्दाम बहाणा करायचं माझे ऍडमिट आहे, ते ते ऍडमिट आहे सांगायचं.
हां. त्याला मग तेच ना, ते भरपूर भरपूर काय सांगितलं.
गोडीत बोलून त्याच्याकडून पैसे काढण्याचं करा त्याच्याकडून.
ते भरपूर सांगतोय आम्ही, राज पण सांगतोय, मी पण सांगतोय. ते काय म्हणते, कंपनीला पैसे दिलेत, पैसे येतच नाहीत म्हणतोय परत.
नाही नाही, ते येडत काम. मग ह्याच्यासाठी सांगतो मित्रा, आपण कुठलीही गोष्ट करत असताना पूर्ण जेणेकरून आपल्याला पुढे चालून अवघड होऊ नये, त्रास होऊ नये, यासाठी पूर्ण माहिती काढूनच पूर्ण पुढे पाऊल उचलायचं.
हम्म.
कळलं का?
हो.
त्याला बघा काय होतं नाही काय कळवा मला, बघू पुढे आणखी मदत करू तुम्हाला. ठीक आहे?
हो हो.
या अशा फ्रॉड धंद्यामध्ये कुठं घुसू नका. शाळा शिका, कॉलेज करा तुम्ही. हा.
हो हो, चालतंय.
Okay okay.